माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील मार्कंडेय जलतरण तलावानजीक शनिवारी सकाळी अक्षय जगन्नाथ, राहणार solapur, भावासह आणि छोट्या मुलांसह बाप्पाची मूर्ती घेऊन घराकडे निघाले होते. दुचाकी वाहन चालवत असताना धावत्या इलेक्ट्रिक वाहनातून धूर निघू लागला. इतर वाहनधारकांनी लक्षात आणून दिल्यावर अक्षय जगन्नाथ यांनी बाप्पाची मूर्ती घेऊन भाऊ आणि मुलाला घेऊन दुचाकीच्या रस्त्याच्या एका बाजूला थांबवली. दुचाकीवर बसलेले सर्वजण रस्त्याच्या एका बाजूला उभे राहिले. बघता बघता इलेक्ट्रिक गाडीने पेट घेतला. दुचाकीला भीषण आग लागली. रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनधारकांची अंतर ठेवून वर्दळ सुरू होती. काही वेळातच दुचाकी वाहन जळून खाक झाले. घटनेची माहिती मिळताच स्थळी अग्निशमन दलक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आणण्यात आली. गाडी क्रमांक MH 13 DZ 8930 सदर गाडीची अक्षय जगन्नाथ यांनी पोलिसांमध्ये माहिती दिली. लहान मुलाला कपडे आणण्यासाठी दुचाकी वाहनाच्या डिक्कीत 12,000 रुपयांची रोकड जमा करण्यात आली होती. अचानक आग लागल्यामुळे गाडीत कपडे आणि गौरीसाठी ठेवलेले 12,000 रुपये गाडीच्या डिक्कीतच जळून नष्ट झाले. सदर घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नसून मात्र इलेक्ट्रिक बाईकला आग लागल्याने एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आणि इलेक्ट्रिक बाईक जळाल्याची माहिती संबंधित शोरूमला देण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.